शांत आणि नितळ समुद्र व इतका सुंदर पूर्णगड किल्ला हा मला खूपच भारी वाटलं हा किल्ला खूपच चांगला आहे व इतका चांगला किल्ला मी इतका उशिरा करतो त्यामुळे थोडंसं वाईट पण वाटत आहे गडाचा दरवाजा जेव्हा सुरू होतो प्रथम आपल्याला हनुमान मंदिर लागते महादरवाजा पाहिल्यानंतर आता आपण पुढील भाग पाहायला जाऊ रत्नागिरीमध्ये बाणकोट नंतर आ, हा पूर्णगड माझा सगळ्यात आवडीचा दुसरा नंबर गड आहे पूर्णगड हा माझा फोर हंड्रेड अँड सिक्स्टी नंबर गड आहे खूपच सुंदर व प्रत्येकाने हा गड जरूर करावा पण त्या ठिकाणी रात्री मुक्काम केला होता गडावर पण किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर जाणार आहे गडाचा दरवाजा जेव्हा सुरू होतो प्रथम आपल्याला हनुमान मंदिर लागते व गोमुखी पद्धतीचा हा दरवाजा आहे प्रथम आपण हनुमान रायाचे दर्शन घेऊ आणि आपली गडफेरी चालू करू आपल्याला शिल्प दिसून येतात आत आल्यानंतर पारेकर यांच्या अशा देवड्या दोन्ही बाजूला पहिला भेटत आहेत दोन्ही बाजूला व्यवस्थित अशा पारेकरांच्या देवड्या आहेत आपण आता महादरवाजाच्या वर बाजूचा आता महादरवाजा पाहिल्यानंतर आता आपण पुढील भाग पाहिला जाऊ रत्नागिरीमध्ये बाणकोटनंतर हा पूर्णगड माझा सगळ्यात आवडीचा दुसरा नंबर गड आहे अंडा लावण्यासाठी सोय केलेली आहे पूर्णगड हा माझा फोर हंड्रेड अँड सिक्स्टी नंबर गड आहे गडफेरी करत असताना खूपच एक मनात आतुरता होती बरेच दिवस झालं आमचा पूर्णगड किल्ला पाण्याचा राहिला होता तो आज आपण पाहिला आहे व रत्नागिरी जिल्ह्यातील आपला हा थर्टी नंबर किल्ला आहे तीस नंबर आता रत्नागिरी जिल्ह्यातील आपले फक्त दोन किल्ले राहिले आहेत तेही आपण करणार आहोत खूपच सुंदर व प्रत्येकाने हा गड जरूर करावा त्या ठिकाणी रात्री मुक्काम केला होता गडावर व आता हा एक वाड्याचा चौथार आहे आणि तो एक आहे त्या ठिकाणी बी वाडे असावेत पूर्वीच्या काळी जे महादरवाजा आणि पाठीमागचा दरवाजा आहे समोरासमोर आहेत महादरवाजाची भव्यता खूपच मोठी आहे आपण किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर जाणार आहे हा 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 गडाच्या सर्वोच्च भागात आत्ताशी आम्हाला हवा मस्त लागली आहे तर पहिलं एक दोन आणि ही एक तीन तीन ठिकाणी जंग आहेत व तसेच या बाजूला एक अशा एकून चार जंगे आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी पाहायला भेटत आहेत ह्या बुरजावर खूप मोठ्या प्रमाणात अशा जंग्या आहेत हे पाहू शकते अशी एक दोन तीन ही पाहण्यासाठी तशी ज्या ठिकाणी पुढे गेल्यानंतर याही अशा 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 सर्व बाजूला आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटत आहेत गडाची पूर्ण फेरी किंवा गड पाहण्यासाठी अर्ध्या तासाची वेळ पुरेशी होऊन जाते बंदुकीचा मार करण्यासाठी जंग्या खूप दिसत आहेत शांत आणि नितळ समुद्र व इतका सुंदर पूर्णगड किल्ला हा मला खूपच भारी वाटलं हा किल्ला खूपच चांगला आहे इतका चांगला केला मी इतक्या उशिरा करतो त्यामुळे थोडस वाईट पण वाटत आहे चला झंडापुरुच आता आपण आतून राऊंड मारून घेऊ चला या ठिकाणी एक वृंदावन आहे वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत या ठिकाणी येथे पाणी जाण्यासाठी सोय करण्यात आली आहे ते एक कोठी आहे किल्ल्यावर एकूण एक दोन व तीन त्या बाजूला तीन असे चौथारे आहेत व तिथे एक चार पूर्ना पूर्ना ही किल्ल्याची बॅक साईड आता आपण पूर्ण गाड पूर्ण पाहिलेला आहे सोयाची केली आहे पाहू शकतो याच चारी बाजूला व्यवसायाचं नक्षी काम आहे ती सुद्धा प्राचीन आहे नवीन नाही ना हा एक बुरुज आहे सुंदर असा व हा एक बुरुज आहे अप्रतिम किल्ला आहे कितीही पाहिलं तरी आपलं समाधान होणार नाही असा किल्ला आहे या ते काय असं विहीर गडाची आपण आता चारी बाजूनी व्यवस्थित असे बाहेरून गडफेरी पूर्ण करू भव्य दिवसात या ठिकाणचा जो पाहिला तर डबल ऊर जागतच दिसत आहे आपल्याला आता आपला व्यवस्थित पाहता येईल गडथांगड आणि आपला हा आत गुरुजात रूम आहे गुरुजांची जर भव्यता पाहिली तर पाहतच राहावी अशी आहे मुख्य दरवाजा जवळ पोशिंग जातो त्या ठिकाणी मुख्य दरवाजा सेम बाणकोट जिल्हा आहे ही एक विहीर अशी विहीर आहे जाण्यासाठी पायऱ्या होत्या परंतु त्या बंद करून ठेवण्यात आल्या आहेत बाहेरून गडफेरी करून आपण आता पुन्हा मुख्य दरवाजा महादरवाज्यापासी पोचून गेलो हे फुलसुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे हे पा मुख्य महादरवाजा आणि त्या ठिकाणी आपल्याला विहीर पाहायला भेटत आहे रस्ता पहिला तर असा आहे खूपच सुंदर आणि झाडीजोडपतून जाणारा गडाकडे रस्ता आहे आपण गाडी या ठिकाणी पार्किंग करतो व पार्किंग केल्यानंतर आपणाला किल्ल्याकडे जाण्यासाठी या ठिकाणावरून गेलेला मार्ग आहे कोकणातील मंदिर खास वेगळे असतात वैशिष्ट्यपूर्ण अशी पाहू शकते कोकणातील बऱ्याच ठिकाणी आपणाला ह्याच पद्धतीची मंदिरे पाहायला भेटतात सिद्धेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन आपली आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे सिद्धेश्वर मंदिराला लागूनच आपल्याला राम मंदिर पाहायला भेटत आहे राम मंदिर